नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. भारत पाकिस्तान क्रिकेट विरोधात धुळ्यात उबाठा सेनेचे आंदोलन, महिलांनी पाठविला प्रधानमंत्रींना सिंदूर. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याविरोधात शिवसेना ठाकरे गट महिला आघाडीने धुळ्यात आक्रमक पवित्रा घेतलेला असून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात अनेक भगिनींचे कुंकू पुसले जात असतानाही केंद्र सरकारने सामन्याला परवानगी दिल्याच्या निषेधार्थ माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी मोहिमेअंतर्गत धुळे शहरातील झाशीराणी चौकात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात आले. दरम्यान यावेळी शेकडो महिला कार्यकर्त्यांनी एकत्र येत सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी केल्या. आंदोलकांनी एकमेकींना कुंकू लावून आपला निषेध नोंदवला आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सिंदूरने भरलेला बॉक्स पाठवून सरकारच्या निर्णयाचा अभिनव पद्धतीने धिक्कार केला. या आंदोलनामुळे धुळे शहरातील राजकीय वातावरणात चांगलेच तापलेले पाहायला मिळाले.
एकीकडे भारतीय जनता पार्टी पहलगाम हल्ला जो झालेला होता त्याच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर म्हणून राबवण्यात आलं होतं आणि ऑपरेशन महादेव म्हणून राबवण्यात आलं. सिंदूर हे मांगल्याचं प्रतीक असतं आणि महादेव हे आपल्या धर्माचं प्रतीक आहे. आणि आज रोजी आपल्या भारतीय जनता पार्टीने पाकिस्तानची क्रिकेट मॅच भारतीय क्रिकेट संघाशी साधून आज जो दुबईला खेळ घातलेला आहे तो अतिशय लज्जास्पद आहे. हा आमच्या भावनेशी खेळ आहे. एकीकडे तुम्ही आमच्या सिंदुराचा हा एक, एक प्रकारे अपमानच केलेला आहे आणि जे आपले भारतीय सैनिक आहेत जे सीमेवर लढतात त्यांचा देखील तो अपमान आहे. आणि ज्यावेळेस तिथे जे शहीद झालेले सव्वीस जण होते त्यांच्या देखील भावनेचा हा एक प्रकारे अपमानच आहे. ही जी मॅच त्यांनी आयोजित केलेली आहे ती फक्त पैसा कमवण्याच्या हेतूनेच त्यांना प्राप्त झालेला आहे का? तर मला असं वाटतं की हे जे आहे ते अतिशय चुकीचं आहे. जे तिथे शहीद झालेले ते सव्वीस जण त्यांचा देखील एक हा एक, एक प्रकारे अपमानच आहे, सैनिकांचा देखील अपमानच आहे आणि हा आमच्या महिलेच्या अस्मितेशी देखील एक खेळ आहे. भारतीय जनता पार्टीने हे एक प्रकारे दुटप्पी धोरण ठरवलेलं आहे. हे आम्हाला महिला भगिनींना मान्य नाही. त्यांनी हा एकीकडे जे सिंदूर ऑपरेशन राबवलं आणि आज जो खेळ खेळलेला आहे क्रिकेट पाकिस्तानशी, आमच्या भावनेचा हा एक प्रकारे अपमान केलेला आहे, आमच्या भावनेशी खेळलेला आहे. आणि याच्याच विरोधात आज आम्ही इथे सन्माननीय नरेंद्रताईंना सन्माननीय नरेंद्रताईंना हा सिंदूर पाठवून हे आमचं मांगल्याचं प्रतीक आहे, तुम्ही एक प्र-, कोणत्या प्रकारे अपमान करतायत हा प्रश्न आम्ही त्यांच्याकडे पाठवत आहोत आणि हे आज त्यांना एक स्पीड स्पीड बॉक्सने आम्ही पाठवणार आहोत.